लातूरच्या नंबर 1 realestate यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात.
आज मी आपल्यासाठी शहराच्या अतिशय प्राईम लोकेशनवरील खूपच सुंदर असा 2 BHK house विक्रीसाठी घेऊन आलो आहे. ज्या रोडवर आपण सध्या उभे आहेत हा रोड कातपूर रोड आहे. या ठिकाणापासून समोरच्या बाजूला पार्वती मंगल कार्यालय हे फक्त 200 मीटर अंतरावर आणि 500 मीटर अंतरावर औसा रिंग रोड आहे. या कातपूर रोड पासून आतमध्ये जाणार आपण हा 40 फुटाचा रोड पाहू शकतात. या रोडला ओळखण्यासाठी या ठिकाणी माऊलीनगर आणि नरेंद्रधाम कॉलनीचा लावलेला आपण बोर्ड पाहू शकतात. आज आपण जे rowhouse पाहणार आहे त्याच्या बाजूला लातूरमधील प्रसिद्ध नरेंद्रधाम कॉलनी आहे.
अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा प्रॉपर्टी तुमच्यापासून मिस होत नाही.
कातपूर रोड पासून नरेंद्रधाम कॉलनीच्या समोरून फक्त आपण 100 ते 200 मीटर आतमध्ये आल्याच्या नंतर आपण या बाजूला असलेली आणखी एक सुंदर अशी कॉलनी पाहू शकतात. rowhouseच्या आजूबाजूला पूर्णपणे rowhouseची आणि अपार्टमेंटची झालेली आपण बांधकाम सुद्धा पाहू शकतात. या rowhouseच्या कॉलनीमध्ये एंट्री करणारा आपण हा 20 फूट साईजचा रस्ता पाहू शकतात. रोडच्या दोन्ही बाजूला नाली सुद्धा बनवल्या आहेत. ही कॉलनी लातूरमधील एकदम शांत, सुशिक्षित आणि एकदम VIP colony आहे. आता आपण जो rowhouse पाहणार आहे त्याच्या एकदम समोरच्या बाजूला आलेले आहेत. या बाजूला आज आपण पाहायला आलेला 2 BHK house आपण पाहू शकतात. या rowhouseच्या plotची साईज ही 25 बाय 30 म्हणजे 750 स्क्वेअर फूट आहे. या rowhouseला मधल्या बाजूने पूर्णपणे फर्निचर करून खूपच सुंदर असं बनवण्यात आलं आहे. या rowhouseची दिशा ही पश्चिम दिशा आहे. या ठिकाणी या rowhouseच्या समोर असलेली आपण नाली सुद्धा पाहू शकतात. या rowhouseच्या मध्ये एंट्री करताच्या ठिकाणी आपल्याला फोर व्हीलरचा आणि टू व्हीलरचा पार्किंग एरिया दिला आहे. rowhouseच्या समोरच्या बाजूला पार्किंग एरियामध्ये सुंदर अशी टाइल्स आणि वरच्या बाजूला सुद्धा एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. या rowhouse मध्ये पायऱ्याही बाहेरून दिल्या आहेत. या rowhouse मध्ये असलेला आपण हा मेन दरवाजा पाहू शकतात. या rowhouseचा मेन दरवाजा सुद्धा अत्यंत चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलमध्ये बसवण्यात आला आहे. मेन दरवाजामधून आतमध्ये एंट्री करताच या बाजूला आपण खूपच सुंदर आणि एकदम मोठ्या हॉल पाहू शकतात. rowhouse मध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाइल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. हॉलमध्ये समोरच्या भिंतीवर फर्निचर करून त्यामध्ये सुंदर असा टीव्हीचा पॉईंट सुद्धा बनवलेला आपण पाहू शकतात. या फर्निचरची डिझाईन सुद्धा खूपच चांगली आहे. तसंच सामान ठेवण्यासाठी या ठिकाणी जागोजागी कपाट सुद्धा बनवण्यात आले आहेत. हॉलमध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी एक मोठ्याची खिडकी सुद्धा आहे. हॉलमध्ये सोफा सेट ठेवण्यासाठी सुद्धा सेपरेट जागा दिल्या आहेत. हॉलला खूप सुंदर असं बनवण्यात आलं आहे. हॉलमधून जेव्हा आपण आतमध्ये एंट्री करतो तेव्हा आपल्याला कॉमन टॉयलेट आणि बाथरूम पाहायला मिळते. दोन्ही बाथरूमला अत्यंत चांगल्या क्वालिटीचे दरवाजे बसवण्यात आले आहेत. समोरच्या बाजूला आपण कॉमन टॉयलेट बाथरूम पाहू शकतात. या बाथरूममध्ये इंडियन टॉयलेट बसवण्यात आलं आहे. बाथरूममध्ये पूर्णपणे टाइल्स आणि वरच्या बाजूला एक व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहे. या बाथरूमला सुद्धा खूप सुंदर आणि एकदम चांगलं बनवण्यात आलं आहे. या बाथरूमच्या एकदम बाजूलाच कॉमन बाथरूम आहे.
या बाजूला आपण कॉमन बाथरूम पाहू शकतात. या बाथरूमला सुद्धा बसवलेला आपण दरवाजा पाहू शकतात. या सुद्धा बाथरूमची साईज एकदम मोठी असून बाथरूममध्ये पूर्णपणे टाईल्स आणि वरच्या बाजूला एक व्हेंटिलेशनसाठी खिडकी सुद्धा दिली आहे. बाथरूममध्ये नळांचे कनेक्शन सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीचे बसवण्यात आले आहेत. बाथरूमच्या एकदम बाजूलाच्या ठिकाणी या घरामधील पहिली बेडरूम आहे. या बेडरूमला सुद्धा अत्यंत चांगल्या क्वालिटीचा दरवाजा बसवण्यात आला आहे. ही या घरामधील पहिली बेडरूम आहे. या सुद्धा रूमची साईज एकदम मोठी असून रूममध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. या रूममध्ये सुद्धा व्हेंटिलेशनसाठी एक मोठ्याशी खिडकी बसवण्यात आली आहे. या रूममध्ये फर्निचरमध्ये बनवलेला आपण एक मोठ्यासा कॉट सुद्धा पाहू शकतात. या रूम मधील संपूर्ण सामान ठेवण्यासाठी भिंतीमध्ये फर्निचर करून त्यामध्ये सुंदर असे कपाट सुद्धा बनवण्यात आले आहेत. या rowhouseची सर्वात विशेष गोष्ट म्हणजे या rowhouse मध्ये जितकेही फर्निचर आहे ते सर्व फर्निचर आताच नवीन बनवण्यात आलं आहे. आता आपण या rowhouse मधील किचन कसं आहे ते पाहणार आहेत. समोरच्या बाजूला आपण या rowhouse मधील किचन पाहू शकतात. या किचनची साईज सुद्धा एकदम मोठी असून किचनमध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. किचनमध्ये एल टाईपमध्ये सुंदर असा किचन वाटा सुद्धा बनवलेला आपण पाहू शकतात. किचन वाट्याच्या समोरच्या भिंतीवर एकदम आकर्षक अशी टाईल्स सुद्धा बसवलेली आपण पाहू शकतात. किचनमध्ये देवघरसाठी आणि फ्रीजसाठी सेपरेट जागा दिली आहेत. किचनमध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी या बाजूला मोठ्याची खिडकी सुद्धा बसवलेली आपण पाहू शकतात. किचनमधील संपूर्ण सामान ठेवण्यासाठी फर्निचरमध्ये बनवलेले आपण कपाट सुद्धा पाहू शकतात. हे rowhouse राजीव गांधी चौकातून गरुड चौकाकडे जाणाऱ्या रिंग रोड पासून फक्त 500 मीटर अंतरावर आहे. हे rowhouse बसवेश्वर चौक आणि नवीन शाहू कॉलेज पासून सुद्धा 500 मीटर अंतरावर आहे. आता आपण या rowhouse मधील दुसरी बेडरूम कशी आहे ते पाहणार आहेत. समोरच्या बाजूला आपण या rowhouse मधील दुसरी बेडरूम पाहू शकतात. या सुद्धा बेडरूमची साईज एकदम मोठी असून बेडरूममध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. या रूममध्ये सुद्धा फर्निचरमध्ये एक कॉट बनवलेला आपण पाहू शकतात. रूममध्ये व्हेंटिलेशनसाठी एक मोठी खिडकी आहे. तसंच वरच्या बाजूला सामान ठेवण्यासाठी फर्निचरमध्ये कपाट सुद्धा बनवले आहेत. हे rowhouse अतिशय चांगले असून लातूरच्या सर्वात VIP एरियात आणि एकदम Prime Locationला आहे. आता आपण या rowhouse मधील पायऱ्या आणि टेरेस एरिया कसा आहे ते पाहणार आहेत. या rowhouseचा plot हा गुंठेवारी केलेला आहे. या rowhouseची संपूर्ण कागदपत्र सुद्धा पूर्ण तशी या rowhouseच्या मालकाने मला सांगितलं आहे. टेरेसकडे जाण्यासाठी असलेल्या या ठिकाणी आपण मोठ्या पायऱ्या पाहू शकतात. पायऱ्यांवर सुद्धा खूप सुंदर अशी टाईल्स बसवण्यात आली आहे. पायऱ्यांवर व्हेंटिलेशन होण्यासाठी या ठिकाणी मोठ्या दोन खिडकी बसवण्यात आल्या आहेत. या रो हाऊसला विकत घेण्यासाठी आपल्याला कोणती बँक लोन सुद्धा देईल. आता आपण या रो हाऊसच्या टेरेसवर आलेले आहेत. या रो हाऊसच्या टेरेसवर सुद्धा पाणी साठवण्यासाठी एक मोठ्याची पाण्याची टाकी ठेवण्यात आली आहे. या रो हाऊसच्या आजूबाजूला सुद्धा खूप सुंदर आणि एकदम चांगली अशी वस्ती सुद्धा आहे. आपल्यापैकी ज्यांना कोणाला हे 2 BHK खूपच सुंदर आणि पूर्णपणे फर्निचर केलेले rowhouse घ्यायचे आहे त्यांनी हे rowhouse लवकरात लवकर विकत घ्या, संधी सोडू नका.
या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या प्रॉपर्टीची किंमत दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता.
या रो हाऊसचा पूर्ण पत्ता म्हणजेच नरेंद्रधाम कॉलनीच्या एकदम समोरच्या बाजूला पार्वती मंगल कार्यालयापासून थोडं पुढे कातपूर रोड latur या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे.
या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी प्रॉपर्टी मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका.
अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.